सातपूर गोळीबार प्रकरणातील सराईत आरोपीतास अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने मीरा भाईंदर, ठाणे येथून केले जेरबंद. बातमी नाशिक येथून. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला फरार असलेल्या आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना भगवान जाधव व भूषण सोनवणे अशांना सातपूर पोलीस ठाणेकडील खुनाचा प्रयत्न तसेच अंबड पोलीस ठाण्याकडील खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी निखिल कुमार मधुकर निकुंभ हा मीरा भाईंदर, ठाणे येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय हद्दीत रवाना होऊन Kenwood tower cooperative housing society, SVP स्कूलजवळ, मीरा रोड पूर्व, ठाणे या परिसरात सापळा लावून मोठ्या शिताफीने आरोपी निखिल कुमार मधुकर निकुंभ, खुटवडनगर, नाशिक यास दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपिताचा गुन्हे अभिलेख पडताळणी केला असता त्याच्यावर सातपूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे गुन्हा व अंबड पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. आरोपितास पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सरकारवाडा, अंबड, सातपूर, नाशिक रोड, घोटी, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे किशोर काळे, परिमंडळ 2 संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शेखर देशमुख, अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास क्षीरसागर, प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, चारुदत्त निकम व सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केले आहे. सदरची कामगिरी करताना मोलाचे सहकार्य तारडे मॅडम व त्यांच्या तांत्रिक विश्लेषण स्टाफ यांनी केले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.